नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या 17 जुलैच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कमळी राजनच्या वडिलांना पडण्यापासून वाचवते. ती त्यांना विचारते, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला लागलं तर नाही ना? कामिनी कमळीकडे बघते, ती मनात विचार करते आणि मनात म्हणते, ही कमळी इथे काय करतेय? राजन आपल्या वडिलांकडे येतो आणि तो वडिलांना विचारतो, बाबा तुम्ही ठीक तर आहात ना? त्यांचं लक्ष कमळीकडे जातं. तेव्हा राजनला आठवतं की ही तीच मुलगी आहे जिला आपण गावामध्ये मानाची साडी दिली होती. अन्नपूर्णा कमळीकडे येते, ती कमळीला म्हणते, बाळा बरं झालं तू वेळेवर आलीस, आज तू आली नसतीस तर आज अनर्थ झाला असता, बरं झालं तुझ्यामुळे खूप मोठा अनर्थ टळला. अन्नपूर्णा नोकराला बोलवते आणि ती नोकरावर ओरडते. ती नोकराला म्हणते, तुला सांगितलं होतं ना यांच्यावर लक्ष ठेवत जा आणि यांची देखभाल करत जा, आता यांना आतमध्ये घेऊन जा. नोकर राजनच्या वडिलांना आतमध्ये घेऊन जातो, तर कमळी अन्नपूर्णा तेही आतल्या बाजूला जातात. अन्नपूर्णा कमळीचे आभार मानते आणि कमळीला म्हणते, अगं किती चांगलं आणि किती साफ मन आहे तुझं, तू नेहमी योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचतेस. त्या दिवशी मंदिरात तू माझा जीव वाचवला होतास आणि आज यांचा जीव वाचवलास. मी ठरवलं ना तरी पण तुझ्या उपकारांची परतफेड नाही करू शकत. कमळी म्हणते, बास आजी, अहो किती माझं कौतुक करता, माझं एवढं कौतुक केलेलं मला नाही सहन व्हायचं. अन्नपूर्णाला म्हणते, आई अहो अशा गावंढळ माणसांना घरी बोलवायचं नसतं. अन्नपूर्णा तिला म्हणते, आई उर्मिला मला शिकवू नको, मला कळतं कुणासोबत कसं वागायचं ते. रागिनी म्हणते, ठीक आहे आई, तुम्हाला वाटतंय ना तसं तुम्ही करा, पण तुम्हाला कळतंय का ही अनोळखी गावंढळ मुलगी आपल्या इथे आली, इथे येऊन तिने मला ढकललं सुद्धा, पण अजून सुद्धा माझी माफी मागितलेली नाहीये. कमळी रागिनीची माफी मागते आणि रागिनी चिडचिड करून तिथून निघून जाते. अन्नपूर्णा तिला म्हणते, ते जाऊ दे ग, तिच्याकडे नको लक्ष देऊ, तुझी मैत्रीण ती नाही आली का? कमळी अन्नपूर्णाला म्हणते, माझी मैत्रीण लिंगी ती सामानासोबत आहे, सामान घेऊन फिरायचं आणि आपलं काम सुद्धा करायचं असं नाही होऊ शकत ना, म्हणून ते सामान तिथेच ठेवलंय आणि ती तिथेच आहे. अन्नपूर्णा तिला विचारते, पण तुला घरचा पत्ता कसा काय मिळाला? कमळी म्हणते, कॉलेजमधले कोच आहेत ना, त्यांनीच मला पत्ता सांगितला आणि त्यांनी मला हे सुद्धा सांगितलं की तुम्ही कॉलेजमधल्या ऍडमिशनसाठी मदत सुद्धा कराल, पण इथे आल्यानंतर मला कळलं की हे अनिकाचं घर आहे, अनिकाची आई आजी तेही इथे आहेत, मला माहितीये त्यांना मी अजिबात आवडत नाही. आजी प्लीज काही होऊ देत, पण अन्नपूर्णा कुठे आहेत त्यांना मला भेटायचं आहे, प्लीज त्या मला भेटल्या ना तर त्या माझं ऍडमिशन करून देतील, काही करा पण माझी आणि त्यांची भेट घडवून द्या.
माझं कॉलेजमधलं ऍडमिशन होणं जास्त गरजेचं आहे. अन्नपूर्णा म्हणते, हो का, तुला अन्नपूर्णाला भेटायचंय का? चल मी तुला घेऊन जाते अन्नपूर्णाकडे. कमळी विचारते, खरंच तुम्ही मला त्यांच्याकडे घेऊन जाल? कुठे असतील त्या आता? अन्नपूर्णा म्हणते, अगं तू माझ्यासोबत चल, मी तुला दाखवते की कुठे असतील त्या. कमळी अन्नपूर्णाचे आभार मानते. तर इकडे अनिका कॉलेजमध्ये येते आणि तिच्या मैत्रिणी तिला भेटतात. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, अगं कालची ती गावंढळ मुलगी, काल तिने तमाशा केला होता ना. अनिका म्हणते, कालचं चॅप्टर कालच क्लोज झालंय, आता ती या शहरामध्ये आणि या कॉलेजमध्ये पुन्हा पाय ठेवणार नाही. मी माझ्या आईला सांगितलं आणि माझ्या आईने लगेचच प्रिन्सिपलला फोन लावला आणि त्या मुलीला काही ऍडमिशन मिळत नाहीये. ती मुलगी आता तिच्या गावाला सुद्धा पोहोचली असेल. अनिका हे सगळं बोलत असते आणि तेवढ्या तिच्या मागे एक गाडी येते. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका ही तर तुझ्या आजीची कार आहे ना? अनिका म्हणते, हो, पण आता माझी आजी इथे काय करते? अनिका कार जवळ जाते आणि कारचा दरवाजा उघडते आणि त्या कारमधून कमळी उतरते. अनिका तिच्याकडे मोठे डोळे करून बघतच राहते. अनिकाला प्रश्न पडतो की ही आजीच्या कारमध्ये कशी काय? अन्नपूर्णा दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडते. अन्नपूर्णा कारमधून बाहेर पडते आणि कमळीला म्हणते, कमळी चल. कमळी अन्नपूर्णाकडे बघून स्माइल करते आणि अन्नपूर्णासोबत ती प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जाते. अनिका खूप भडकलेली असते. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, अनि तू तर म्हणाली होतीस ही कोणत्या तरी ट्रेनमध्ये बसून तिच्या गावाला पोहोचली असेल, पण बघितलंस ना अगं ती कमळी तुझ्या आजीच्या कारमधून उतरली आणि त्या कारचा दरवाजा तू उघडलास तिच्यासाठी. हे काय चालू आहे सगळं? अनिका खूप भडकलेली असते. तर इकडे कमळी अन्नपूर्णा दोघीही प्रिन्सिपलच्या केबिन मध्ये जात असतात. कमळी अन्नपूर्णाला म्हणते, आजी अनिका आणि तिच्या मैत्रिणी नक्कीच काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट करतील. अन्नपूर्णाला कॉलेजमध्ये खूप रिस्पेक्ट मिळत असतो. सगळे तिच्याशी बोलत असतात, तिला गुड मॉर्निंग करत असतात. कमळी अन्नपूर्णाला म्हणते, आजी मी कधीच तसं कुणाला काही घाबरत नाही, पण ती अनिका माझी लायकी काढून दाखवत होती. मला म्हणत होती की तू इथे थांबायचं नाही, आता गरीबाला शिक्षणाचा अधिकार नसतो का? अन्नपूर्णा म्हणते, तुझं बरोबर आहे बाळा, आणि तिचं चुकलंय, शिक्षण घ्यायचा अधिकार सगळ्यांना आहे. कमळी म्हणते, आजी माझ्या कानावरती पडलं होतं की अनिका अन्नपूर्णाची नात आहे, तुम्ही अन्नपूर्णाजींना सांगा ना अनिकाला जरा सुधारा म्हणावं, तिला नीट वागायला सांगा. अन्नपूर्णा म्हणते, हो नक्की, मी नक्की अन्नपूर्णाला सांगेन. आता चल आपण प्रिन्सिपलकडे जाऊ. कमळी म्हणते, आता आपण प्रिन्सिपल सरांना भेटायला चाललोय का अन्नपूर्णाजींना भेटायला चाललोय? आपण जर अन्नपूर्णाजींना भेटायला चाललो असलो ना तर आपण तिथे जाऊ आणि तुम्ही प्लीज त्यांना सांगा ना प्रिन्सिपल सरांची एकदा बोलून घे आणि ऍडमिशन पण करून घ्या म्हणून माझं. अन्नपूर्णा म्हणते, हो हो मी तुझी ओळख करून देते आणि तिला सगळं सांगते.
येणारे जाणारे सगळे अन्नपूर्णाला नमस्कार करत असतात, गुड मॉर्निंग करत असतात. कमळी म्हणते, आजी अहो तुम्ही अन्नपूर्णाच्या फ्रेंड आहात आणि तुम्हाला एवढा मान मिळतो इथे. साक्षात अन्नपूर्णाजी माझ्या सोबत असले असतात तर काय झालं असतं ना. अन्नपूर्णा म्हणते, हो हो तुझं सगळं बरोबर आहे, चल आता आपण जाऊया तिथे. अन्नपूर्णा कमळी प्रिन्सिपलच्या केबिनकडे जातात. तर इकडे साहेबा वॉचमॅनला भेटतो आणि वॉचमॅन कडून त्याला कळतं की लिंगी कमळी कॉलेजमध्ये आहेत. साहेबा लगेच ऋषीला फोन लावतो आणि तो ऋषीला सांगतो की ऋषी आता इथे कमळी लिंगी दोघी पण आहेत. ऋषी खूप खुश होतो. ऋषी म्हणतो, साहेबा I love you so much. साहेबा म्हणतो, अरे हो हो किती घाई आहे तुला, आता लगेच प्रेमाची कबुली देतोयस. लगेच प्रेमाची कबुली देऊ नकोस, थोडा वेळ धीर धर आणि नंतर प्रेमाची कबुली दे. ऋषी म्हणतो, हो हो जास्त बोलू नकोस तू, मी येतोय कॉलेजला. ऋषी फोन ठेवून देतो. तर इकडे अन्नपूर्णा कमळी दोघेही प्रिन्सिपलच्या केबिन मध्ये येतात. प्रिन्सिपल ताडकन उभे राहतात आणि अन्नपूर्णाला म्हणतात, मॅडम तुम्ही इथे? अहो येण्याआधी सांगायचं होतं, नाहीतर काही काम असेल तर मला सांगायचं होतं, मी आलो असतो तिथे. अन्नपूर्णा प्रिन्सिपलला काहीच बोलत नाही, ती प्रिन्सिपलच्या खुर्चीत जाऊन बसते. लिंगी सुद्धा तिथे येते. कमळी लिंगी अन्नपूर्णाकडे बघत असतात. अन्नपूर्णा कमळी आणि लिंगीला म्हणतात, बसा तुम्ही दोघी. कमळी लिंगी तिथे खुर्चीवर बसतात. अन्नपूर्णा प्रिन्सिपलला ओरडते आणि प्रिन्सिपलला म्हणते, प्रिन्सिपल सर अहो मोठी जबाबदारी घेतली ना तुम्ही, एवढ्या मोठ्या पोस्टवर आहात तुम्ही आणि तुम्ही हे असं वागता, मी हे सहन करू शकत नाही, मी हे खपून घेऊ शकत नाही. प्रिन्सिपल म्हणतात, मॅडम अहो मी तुम्हाला सगळं काही सांगणारच होतो, अहो असं झालं ना. अन्नपूर्णा म्हणते, आता मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, हा असा भेदभाव झालेला मी सहन करू शकणार नाही आणि मी गप्प बसणार नाही. कमळीच्या डोक्यात उजेड पडतो. कमळी मनात म्हणते, म्हणजे या आजीच अन्नपूर्णा आहेत. कमळी लिंगी ताडकन उभ्या राहतात. अन्नपूर्णा म्हणते, अगं तुम्ही दोघी का उभे राहिलात, बसा तुम्ही. प्रिन्सिपल म्हणतात, बसा ना तुम्ही दोघी बसा. कमळी लिंगी खुर्चीवर बसतात. अन्नपूर्णा प्रिन्सिपलला म्हणते, ही जी मुलगी आहे ना ती मला माझ्या नातीसारखी आहे, तुम्ही या दोन्ही मुलींना कॉलेजमध्ये आणि हॉस्टेलमध्ये फ्री ऍडमिशन द्यायचं आहे आणि अजून एक गोष्ट, यांना कुठल्याही प्रकारची कमतरता भासता कामा नये आणि कुठलाही प्रॉब्लेम त्यांना यायला नको. प्रिन्सिपल म्हणतात, मॅडम तुम्ही म्हणाल तसं सगळं होईल, प्लीज मला फक्त तुम्ही मला या पोस्टवरून काढू नका. अन्नपूर्णा म्हणते, मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देते, आता यापुढे मी तुम्हाला वॉर्निंग वगैरे काहीच देणार नाही.
लक्षात ठेवायचं मी काय सांगितलंय ते. प्रिन्सिपल म्हणतात, हो चालेल ना, तुम्ही म्हणाल ते सगळं काही होईल. अन्नपूर्णा तिथून निघते. कमळी लिंगी अन्नपूर्णाच्या मागे मागे जातात. अन्नपूर्णाला कमळी आतापर्यंत आजी आजी म्हणत असते, पण अन्नपूर्णाची खरी ओळख कळल्यानंतर कमळी तिला मॅडम म्हणते. कमळी म्हणते, मॅडम तुम्ही मला ऍडमिशन करून दिली, thank you so much आणि सॉरी. अन्नपूर्णा विचारते, सॉरी कशासाठी? कमळी म्हणते, मला माहिती नव्हतं की तुम्ही अनिकाच्या आजी आहात आणि मी तुमच्याकडेच त्याची कंप्लेंट केली, पण तुम्ही माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेतलं नाही आणि माझी मदत केली, त्यासाठी thank you.